आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान आदर्श सीबीएसई मध्ये स्वच्छता व कचरा व्यवस्थापन या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची सवय आहे स्वच्छता आणि आरोग्य एकमेकांशी जोडलेले आहे जर तुम्ही स्वच्छ असाल तर तुम्ही अनेक आजारांशी लढू शकाल स्वच्छता तुमचे शारीरिक मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य वाढवते स्वच्छतेचे असंख्य फायदे आहेत ते आपण शालेय जीवनापासून समजून घेतले पाहिजेत असे मत पुणे येथील कुशाग्र इनोवेटिव्ह फाउंडेशनचे प्रमुख व्याख्याते श्रीकांत महाडी यांनी व्यक्त केले लोकनेते के हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई या प्रशाले सहशालेय उपक्रमा अंतर्गत एक दिवसीय हो कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते पहिल्या सत्रामध्ये पहिली ते पाचवी व दुसऱ्या सत्रामध्ये सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन व्याख्यान पार पडले यावेळी आपले मत व्यक्त करताना प्राचार्य लतीफ मणेर म्हणाले की मानवाच्या रोजच्या कृतीतून तयार होणाऱ्या अनेक टाकाऊ पदार्थांना घणकचरा असे म्हणतात त्याचा योग्य वापर केला तर टाकाऊ पदार्थ सुद्धा मौल्यवान स्त्रोत होऊ शकतो आपण जसजशी भौतिक प्रगत करतो तसे वस्तू वापरण्याचे प्रमाण वाढतं त्यामुळे आपण निर्माण केलेल्या कचऱ्याचे प्रमाण आणि प्रकारही अधिक प्रमाणात वाढतात या बहुउद्देशीय हो असलेल्या उषाग्रह फाउंडेशनने राबवलेल्या उपक्रमाचे चौकीम प्राचार्य लतीफ मुनेर यांनी केले यावेळी उषाग्रह या फाउंडेशनच्या वतीने शाळेसाठी बॅग किट स्वच्छता कॅलेंडर सापशिडी खेळाचे साहित्य भेट म्हणून देण्यात आले स्वच्छता व कचरा व्यवस्थापन या कार्यशाळेसाठी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले एक दिवसीय कार्यशाळेसाठी सूरज माळी पर्यवेक्षक किरण कांबळे पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण राजलक्ष्मी सदामती शिक्षक विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार सर्जराव कांबळे यांनी मानले माझं नाव श्रुती शाहजी देवकर आहे मी आता सातवी ब मध्ये शिकत आहे माझ्या शाळेचे नाव आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस विटा आहे आज आज मी कचऱ्याचे चार प्रकार शिकले आहे पहिला प्रकार म्हणजे ओला कचरा दुसरा सुका कचरा तिसरा का सेनेटरी कचरा आणि चौथा घरगुती घातक कचरा या ओल्या कचऱ्यामध्ये आपली पाणी पानं पान, फुले आ, जी खाली पडलेली असतात किंवा जी उरलेलं अन्न असतं ते आपण त्या ओल्या कचऱ्यामध्ये टाकू शकतो सुका कचरा सुका कचरा म्हणजे प्लॅस्टिक पेपर असे काहीही असं काहीही येऊ शकतं आणि त्याला आपण रिसायकल करू शकतो आणि घरगुती घातक कचऱ्यामध्ये बल्ब सेल ट्यूबलाईट्स वगैरे असं काही येऊ शकतं ज्यात आपण करंट वगैरे असतो किंवा का काचेच्या वस्तू आणि नंत नंतर सॅनेटरी कचरा त्यात हे डा डायफर्स टिशूज किंवा आपलं बँडेज वगैरे येतं त्या त्याला सा शास्त्रीय पद्धतीने जाळलं जातं नमस्कार मी सर्गराव कालराव कांबळे सहाय्यक शिक्षक आदर्श पब्लिक स्कूल सी बी विटा या शाळेमध्ये मराठी या विषयाचं अध्ययन करतो आज आपल्याकडं महाडिक सर या ठिकाणी आलेले होते आणि सरांनी आज स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन या बाबतीमध्ये त्यांनी खूप असं सुंदर मार्गदर्शन केलं मार्गदर्शन करत असताना आम्हालासुद्धा व्यवस्थापनाचे प्रकार किंवा कचऱ्याचे प्रकार माहिती नव्हते हो हे त्यांनी आम्हाला सांगितले आणि त्या पद्धतीने आमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये त्याचा वापर आम्ही करू शाळेमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचा आम्ही वापर करू स्वच्छता ही नियमित करणं गरजेचं आहे त्याचबरोबर आमच्या मुलांनाही त्यांच्याबद्दल मार्गदर्शन त्यांनी सुंदर पद्धतीने केलेलं आहे आणि त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं घरामध्ये असणारं कचऱ्याचं व्यवस्थापन असेल किंवा आपली स्वच्छता असेल किंवा आजूबाजूच्या परिसरांची स्वच्छता असेल आपल्या आजूबाजूची परिसराची स्वच्छता झाल्या तर आपल्या देशाची सुद्धा तशाच पद्धतीने स्वच्छता करावी लागणार या बाबतीमध्ये सुंदर अशी त्यांनी मार्गदर्शन केलेल्या गोष्टीच्या स्वरूपामध्ये मुलांच्या हसत खेळत त्यांनी मनोरंजनात्मक मार्गदर्शन करून आम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांनी सूचना केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मुलांच्यामध्ये त्याने एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून व्यवस्थितरित्या त्यांनी गोष्ट सांगितलेली आहे त्याबद्दल त्यांचा मी इथं आले आले त्यांनी भेट दिली त्याबद्दल त्यांचा मी रुल्यू पण आहे आणि आभारी आहे धन्यवाद अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा